नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण जिल्हा परिषदमध्ये डाटा एंट्री ऑपरेटरची भरती आलेली आहे. मासिक वेतन पण चांगले आहे. याविषयी डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी चॅनलवर कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला भरतीचे नवनवीन नोटिफिकेशन लगेच मिळून जातील. तर काय आहे ही भरती, पात्रता काय पाहिजे, लास्ट डेट काय, अर्ज कोणत्या पद्धतीने करायचा, ही सर्व डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे सर्व काही माहिती तुम्हाला भेटून जाईल. 12वी पास असाल आणि नोकरीच्या शोधात असाल तर ही एकदम चांगली संधी आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेकरिता प्राथमिक शिक्षण विभाग विविध जिल्हा परिषद अंतर्गत रिक्त असणारी डाटा एंट्री ऑपरेटरची पदे भरण्यात येणार आहे. त्यासाठी खाली दिलेले पात्रता निकष पूर्ण करणाऱ्या निरोगी, इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहे. 12वी उत्तीर्ण उमेदवारांना जिल्हा परिषद विभागात नोकरी मिळवण्याची ही एकदम चांगली आणि उत्तम संधी आहे. या संधीचा पुरेपूर फायदा करून घ्यावा आणि जिल्हा परिषदमध्ये रिक्त पदांच्या जागा भरण्यासाठी नवीन जाहीर केले आहे. भरतीची जाहिरात जिल्हा निवड प्रक्रिया समिती तथा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदद्वारे प्रकाशित करण्यात आलेली आहे. भरतीचा विभाग आहे जिल्हा परिषद व प्राथमिक शिक्षक विभागद्वारे ही भरती जाहिरात प्रकाशित करण्यात आलेली आहे. भरतीचा प्रकार जिल्हा परिषद अंतर्गत नोकरी मिळवण्याची एकदम चांगली संधी आहे आणि पदाचे नाव आहे डाटा एंट्री ऑपरेटर. यासाठी शैक्षणिक पात्रता फक्त आणि फक्त 12वी पास. तुम्ही 12वी पास असाल तर तुम्ही इथे अर्ज करू शकता आणि मासिक वेतन तुम्हाला 20,650 रुपये एवढा मिळणार आहे. तर बघा, अर्ज पद्धती कशी आहे, तर अर्ज हा तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे आणि वयोमर्यादाची गोष्ट करतात तर फक्त 35 वर्षापर्यंत जर तुमचं वय असेल तर तुम्ही इथं अर्ज करू शकता आणि कमीत कमी 18 वर्ष ते 35 वर्षापर्यंत जे कॅन्डिडेट्स आहेत ते इथे अर्ज करू शकतात. भरती कालावधी 11 महिन्याच्या कालावधीकरिता कंत्राटी पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. व्यावसायिक पात्रता 12वी पास असणे आवश्यक आहे. तसेच पदवीधर असाल तर त्यांना प्राधान्य देण्यात येईल आणि मराठी टायपिंग 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टायपिंग 40 शब्द प्रति मिनिट, MSCIT किंवा समकक्ष परीक्षा उत्तीर्ण असाल तर आवश्यक प्रमाणपत्र आहे ते तिथे जोडायचं आहे. आणि एकूण पदे 4 भरण्यात येणार आहे. आणि नोकरीचे ठिकाण आहे सातारा. जॉब लोकेशन कुठं आहे तर सातारा इथे ही नोकरी आहे. शैक्षणिक आणि व्यावसायिक अटी व शर्ती पूर्ण करणाऱ्या उमेदवारास इयत्ता 10वी, इयत्ता 12वीमध्ये मिळालेल्या गुणांची टक्केवारी यांची एकत्रित बेरीज करून त्यामध्ये उमेदवार पदवीधर असल्यास त्यास 10 गुण बोनस देण्यात येईल. गुणांकन करून उमेदवारांची गुणवत्ता यादी तयार करण्यात येईल. गुणवत्ता यादीतील उमेदवारांना संगणक परीक्षेकरिता एका पदासाठी अनुक्रमे 12 उमेदवार या प्रकारे बोलवण्यात येईल. म्हणजे तुमची मार्कानुसार मेरिट लिस्ट लागल्या जाईल आणि त्यामध्ये एका जागेसाठी 12 जण असे बोलवण्यात येईल. म्हणजे तुमची कम्प्युटरवर परीक्षा होईल त्याच्यासाठी. आणि सदर यादीमधील उमेदवारांची मराठी टायपिंग 130 प्रति शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टायपिंग 40 शब्द प्रति मिनिट आणि संगणक ज्ञानाची प्रात्यक्षिक परीक्षा घेण्यात येईल. यासाठी सर्व मिळून 100 गुण, 100 गुण देण्यात येते व अशी एकूण 100 गुणाची परीक्षा एकाच दिवशी घेण्यात येईल. प्रस्तुत प्रात्यक्षिक परीक्षेमध्ये किमान 50 गुण प्राप्त झालेले उमेदवार निवडीसाठी पात्र राहील. म्हणजे 100पैकी तुम्हाला याचं 50 मार्क मिळाले तरी तुम्ही निवडीसाठी पात्र राहणार आहात. मधील गुण एकत्रित करून अनुक्रमाने मंजूर पदासाठी निवड यादी प्रसिद्ध केली जाईल आणि त्यानुसार सदर उमेदवारांना कंत्राटी पद्धतीने तात्पुरत्या स्वरूपात डाटा एंट्री ऑपरेटर म्हणून नियुक्ती देण्यात येईल व तेवढ्याच पुढील उमेदवारांची प्रतीक्षा यादी प्रसिद्ध केली जाईल. सदर पदाची भरती कंत्राटी पद्धतीने करावयाची असल्याने बिंदू नामावलीप्रमाणे पदे भरण्याची आवश्यकता नाही. म्हणजे इथं काही कास्टची ही जागा, ओपनची ही जागा असं काही नाही आहे, तर डायरेक्ट तुमची मार्कानुसार इथं भरती होईल. अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यापूर्वी रिक्त पदाची संख्या वाढल्यास याच यादीमधून रिक्त पदे भरण्याची कार्यवाही करण्यात येईल. म्हणजे जर यामध्ये रिक्त पदे वाढण्याची शक्यता आहे आणि जेव्हा रिक्त पदे जर वाढली, समजा 4पेक्षा अधिक पदे त्यांना भरायचे असेल आणि इथं अर्ज भरपूर आलेले असेल तर याच्यातूनच तुमची निवड केली जाईल. अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख आहे 19 ऑगस्ट. तर आज आहे 15 तारीख, तुम्हाला 2-3 दिवस आहे अजून, अर्ज करू शकतात. आणि याची सर्व पूर्ण जाहिरात लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही ती जाहिरात एकदा पूर्णतः व्यवस्थित वाचा. नाही समजल्यास परत एकदा व्हिडिओ बघून घ्या आणि लवकरात लवकर अर्ज करून टाका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.